नमस्कार मित्रांनो, दिल्लीत आज रात्री जागा वाटपाचा फुल अँड फायनल निर्णय. अमित शहांसोबत शिंदे, फडणवीस आणि दादांची खलबल काय आहे हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज राज्यातील महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते दिल्लीत असणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे आज रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत. राज्यातील राजकीय परिस्थिती आणि विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपाचा फॉर्म्युला या मुद्द्यावर या बैठकीत चर्चा होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि ती आपण सविस्तर बघूया. राज्यातील तिन्ही पक्ष नेते आज दिल्लीत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिन्ही महायुतीचे नेते दिल्लीत आहेत. या तिन्ही नेत्यांनी आज केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे नेते अमित शहा यांच्याशी चर्चा होणार आहे. शहा यांच्यासोबत विधानसभा निवडणुकीवर चर्चा होणार असून यावेळी जागा वाटपाचा फॉर्म्युला फायनल केला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे दिल्लीत आज रात्री जागा वाटपाचा फॉर्म्युल्याबद्दल फुल अँड फायनल निर्णय होण्यात शक्यता असून राजकीय निरीक्षक दिल्लीतील या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. आज नियोजन आयोगाची बैठक होती. या बैठकीसाठी कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत आले होते. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसही दिल्लीत पोहोचले आहेत. संध्याकाळी भाजप शासित राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत अमित शहा यांची बैठक होणार आहे. या बैठकीच्या उपस्थितीत राहण्यासाठी फडणवीस दिल्लीत आले होते. त्यानंतर रात्री उशिरा अमित शहा यांच्यासोबत मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस आणि अजितदादांची बैठक होणार आहे. या बैठकीत विधानसभा निवडणुकीची रणनीती आणि जागा वाटपाची चर्चा होणार असल्याचे सूत्राने सांगितलं आहे. अजितदादा शिंदे काय मागणी करणार याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. अजितदादा गट आणि शिंदे गटाला प्रत्येकी ऐंशीहून अधिक जागा हव्या आहेत. त्यामुळे अजितदादा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्या पुढे आपली ही मागणी ठेवतात का, यावर अमित शहा काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भाजपकडे सध्या एकशे चार आमदार आहेत. अपक्षांची संख्या मिळून हा आकडा मोठा होतो. त्यामुळे भाजपही अधिकाधिक जागा घेऊन विधानसभा निवडणुकीचा डाव टाकण्याची तयारीत आहे. अशावेळी शिंदे आणि अजितदादा गटाने ऐंशीहून अधिक जागांचा हट्ट धरल्यास भाजपाची कोंडी होऊ शकते. त्यामुळे या बैठकीत नेमकी काय होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.